सन्माननीय संगीत जगदीशजी चव्हाण, सुंदर आवाज असा त्यांचा आपण ऐकला, मंत्रमुग्ध झालो.
नमस्कार, मी गायक जगदीश चव्हाण, Indian idol Marathi fame. आज स्वर्गवासी रुक्मिणी विठ्ठल भोईर आणि या आईच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त झिराड अलिबागमध्ये आज भजन संध्येचा सुंदर असा कार्यक्रम झाला आणि कार्यक्रम करत असताना फार आनंद देखील आला आणि सगळी या झिराडचं आणि माझं खूप जुनं नातं आहे, त्यामुळे फार आनंद वाटला. तर खूप खूप धन्यवाद त्यांनी मला बोलावल्याबद्दल. Thank you.